नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, कॅम्ब्रिज स्कूलचा जो चौक आहे त्या चौकापासून ते वाळूज म्हणजेच पुणे हायवेला आता जाण्यासाठी तास, दीड तास, दोन तासाचा वेळ खर्ची जातो आहे. पण या रिंग रोडमुळे सावंगी टू मिटमिटा अशा कनेक्टिंग रिंग रोडमुळे सावंगी तसेच कॅम्ब्रिज स्कूलच्या जवळ असलेल्या मंडळींसाठी हा एक अतिशय महत्त्वाचा निर्णय सध्या समोर आलेला आहे. छत्रपती संभाजीनगरचा जो विकास सध्या होतोय आणि ज्या विकासाची गती आपण पाहतोय, प्रॉपर्टीचे रेट्स गगनाला भिडलेले आहेत. जालना रोडला पर्यायी रिंग रोडच्या ग्रीनफील्डसाठी सर्वे सुरू झालेला आहे. सावंगी टू मिटमिटा होणार आहे कनेक्ट, तीस मिनिटात गाठता येणार आहे पुणे हायवे. काय आहे सविस्तर बघूयात आजच्या या व्हिडिओमधनं. दिव्य मराठीचा हा लेख आहे आणि त्यातनं ही माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहोत. वीस किलोमीटरचा फेरा वाचणार आहे आणि बारा किलोमीटर चार पदरी रिंग रोड तयार होतोय. जालना रोडवरती वाढती गर्दी कमी करण्यासाठी आता पर्यायी रिंग रोडच्या बायपाससाठी हालचाली सुरू झाल्यात. पुण्याला जाणाऱ्या वाहनांना कॅम्ब्रिज चौकापासून धुळे सोलापूर रस्त्यावर लागून ए एस क्लब येथे निघावं लागतं, त्यामुळे वीस किलोमीटरचा फेरा मारावा लागतो. परंतु आता सावंगीवरून मिटमिट्याला रस्ता जोडला जाणार आहे. हा बारा किलोमीटरचा रस्ता चार पदरी तयार करण्यात येणार आहे. या रस्त्याचं सर्वेक्षण सुरू झालेलं आहे. या सर्वेनंतर डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट म्हणजेच डी पी आर तयार केला जाणार आहे. त्यामुळे अवघ्या तीस मिनिटात पुणे हायवे हे गाठता येणार असल्याची माहिती केंद्र राष्ट्रीय महामार्ग विभागाकडनं देण्यात आलेली आहे. मंडळी, जालना रोडवरील वाहतूक कोंडी नित्याचीच आहे. या कोंडीमुळे पुण्याला जाणारी जड वाहतूक सध्या केम्ब्रिज चौकापासून धोल सोलापूर धुळे मार्गे ए एस क्लब या मार्गे जात आहे. ही जड वाहतूक वळवण्यात आलेली आहे. त्यामुळे पुण्याला जाणाऱ्या वाहनधारकांना वीस किलोमीटरचा फेरा पडून प्रवासाला एक तास उशीर लागतो. हाच वेळ वाचवण्यासाठी जालना रोडवरील कॅम्ब्रिज चौक ते ए एस क्लब हा पर्यायी मार्ग म्हणून आता सावंगी ते मिटमिटा रस्ता जोडला जाणार आहे. यासाठी तीस मिनिटात रस्ता पार करता येईल अशी व्यवस्था करता येणार आहे. हा रस्ता सावंगी जंक्शनपासून सुरू होणार आहे. तर कसा असणार आहे रस्ता आणि कसं वर्तुळ पूर्ण होणार आहे ते देखील जाणून घेऊयात. सावंगी पडेगाव बहुचर्चित रिंग रोडमुळे शहराच्या विकासाचं वर्तुळ पूर्ण होणार आहे. म्हणजे सावंगी ते पडेगावच्या दरम्यान जो रस्ता तयार होतोय या रस्त्यामधील जमीनधारकांना सोन्याचे दिवस येणार आहेत. शहराच्या पूर्व उत्तर भागाला सावंगी ते कॅम्ब्रिज चौक असं जोडलं जाणार आहे.
पूर्व दक्षिण भाग कॅम्ब्रिज ते झाल्टा फाटा आणि दक्षिण पूर्व तर पश्चिम भाग बीड बायपास आहे. त्यामुळे अनेक वर्ष मागणी होत असलेला सावंगी पडेगाव यामुळे उत्तर दक्षिण भाग जोडला जाणार आहे. शहराच्या चौफेर मालमत्तांनी आणि या मालमत्ताधारकांची मागणी ही प्रचंड वाढण्याची शक्यता आहे. सावंगी ते पडेगाव हा रिंग रोड, या रिंग रोडमुळे दौलपा दौलताबादच्या रोडसह इतर मालमत्तांना महत्त्व प्राप्त होणार आहे. दौलताबाद आणि आसपासच्या गावांच्या मालमत्ता जमिनी या जमिनींना सोन्याचे दिवस येणार आहेत. तर जटवाडा आदी झालर क्षेत्रातील गावांमध्ये नवीन गृहप्रकल्प हे साकार होणार आहेत. या प्रस्तावित रिंग रोडसाठी सर्वे झालेला होता. त्यात पंचवीस ते तीस हजार जड वाहने ये जा करू शकतील. या रस्त्यामुळे जालना रोडवरील वाहनांची गर्दी कमी होईल. या रस्त्यासाठी दोन वर्षापूर्वी प्रस्ताव पाठवला होता, परंतु पुढे काही झालेलं नव्हतं. मात्र आता गती मिळालेली आहे. रस्त्यासाठी सर्वे मंजूर झालेला होता. हा रिंग रोड ग्रीनफील्ड असणार आहे. यासाठी तीनशे कोटीपेक्षा जास्त खर्च लागू शकतो असा अंदाज व्यक्त केला जातोय आणि हा अंदाज के कादरी निवृत्त उपअभियंता यांनी सांगितला आहे. सर्वेला सुरुवात झाली आहे. मूर्तरूप लवकरच प्राप्त होणार आहे. जालना रोडला पर्यायी रिंग रोडच्या बायपाससाठी सर्वे सुरू झाला आहे. सावंगी जंक्शनपासून मिटमिट्याला जोडला जाणार हा रोड आहे असं दीपक पवार, जे कनिष्ठ अभियंता राष्ट्रीय महामार्ग विभाग छत्रपती संभाजीनगर यांनी सांगितलेलं आहे. तर मंडळी, अशा पद्धतीनं या रिंग रोडमुळे जालना रोडवरची ट्रॅफिक ही कमी होणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जटवाडा तसेच दौलताबाद आणि इतर भागांमधील क्षेत्रातील जमिनींना हे सोन्याचे दिवस या रिंग रोडमुळे येणार आहेत. कारण जालन्याकडनं येणाऱ्या मोठी आणि जड वाहनं, पुण्याच्या दिशेने जाणारी वाहनं यांना मोठा बायपास घेऊन, खूप मोठा वळण रस्ता घेऊन पुणे रोडला कनेक्ट व्हावं लागतं आणि या रस्त्यामुळे हा बायपास अगदी महत्त्वाचा म्हणून जाणार आहे. तर प्रस्तावित रिंग रोडचा मॅप या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स या अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.